नमस्कार मंडळी, मी Rupali. ओळखलात का माझा आवाज? मी समाजामध्ये सर्वत्र जे निगेटिव्हिटीच्या विळख्यात अडकलेले आहेत त्यांना पॉझिटिव्हिटीचा मार्ग दाखवणे हा माझा एकमेव उद्देश आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ करते, बरोबर ना? चला तर मग सुरुवात करूया आजच्या एका नवीन विषयाला. आजचा विषय असणार आहे खोटं म्हणूनच मोठं किंवा जेवढं मोठं तेवढंच खोटं. तुम्ही दोन्ही बाजूने त्याचा अर्थ लावू शकता, बरोबर ना? हां, मग आता खोटं म्हणूनच मोठं या शब्दशः गोष्टीवरून तुम्हाला त्याचा अर्थ समजलाच असेल. हे कलियुग आहे. मग आता कलियुगात कसं जेवढं खोटं जेवढं मोठं असतं ना ते तेवढंच, म्हणजे आपण जेवढं खोटं बोलू, एखादी गोष्ट जास्त रंगवून सांगू, हे असं आहे ते तसं आहे. आता एखाद्या ड्रेसवरून उदाहरण घेऊ. आपण जेव्हा कपडे खरेदी करायला जातो तेव्हा त्या दुकानदाराला म्हणजे ते कापड विक्रेत्याला बऱ्यापैकी माहीत असतं की हां, हे कापड कशा प्रकारचं आहे, हे आपण कितीला विकत आणलेलं आहे, त्याचा रंग कसा, म्हणजे तो रंग जाईल की राहील. पण तो खपवण्यासाठी काय म्हणतो, एक नंबर कापड आहे, एक नंबर छान रंग आहे, अजिबात खराब होणार नाही, असं म्हणजे काही पण करून ती वस्तू जरी खराब असेल तर ती आपल्या गळ्यात घालायची. म्हणजे हे मी तुम्हाला अगदी छोटं उदाहरण दिलं, पण आता तुम्हाला मी यावरून जरासं या विषयावरून मोठी माहिती सांगत आहे. आता त्रेतायुगामध्ये राम आणि सीताचं बोलणं चाललेलं असतं, प्रभू रामचंद्र आणि देवी सीता. त्यावेळी सीता रामचंद्रांना विचारते, म्हणजे पती किंवा महाराज, आता नंतरचं जे युग येणार आहे ते कसं असणार आहे किंवा कलियुग येणार आहे ते कसं असणार आहे. त्यावेळी राम काय सांगतात सीताला, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुबेगा दाना दुनका, कौवा मोती खाएगा, रामचंद्र कह गए सिया से. म्हणजे याचा अर्थ काय सांगा, राजहंस पक्षाचं मी गेल्या वेळी तुम्हाला उदाहरण दिलेलं होतं, तो दूध आणि पाणी वेगळं करू शकतो. म्हणजे तेव्हा पूर्वीच्या काळी जो सत्यवान आहे, चांगला वागणारा आहे, त्याला किंमत होती. पण आता कलियुगात कसं आहे, जो खरं बोलतो त्याला तर आधी पाठीमागं खेचलं जातं, त्यांना त्रास दिला जातो. मग असंच राजहंस पक्षी म्हणजे चांगला माणूस आणि खोटं बोलणारा, दुसऱ्याचं ओरबडून खाणारा, द्वेष करणारा, मत्सरी माणूस म्हणजे कावळा. मग आता ह्या कलियुगात कसं झालेलं आहे, जो सत्ताधारी आहे मग त्याचं भले कर्म चुकीचं असू दे, तो चुकीच्या कर्माने मोठा झाला असेल, सत्तेवर आला असेल, पदावर आला असेल, अगदी घरातल्या सत्तेपासून ते अगदी देशाच्या सत्तेपर्यंत. म्हणजे घरात समजा एखादी व्यक्ती आहे आणि ती सर्वांना त्रास देत असेल, सर्वांना आपल्या मुठीत ठेवून घ्यायचं, मी म्हणाल तेच खरं, म्हणजे आलीच ना तिथं सत्ता. आणि स्वतःचे कर्म तर अजिबात चांगले नाहीत, सगळेच नाही हं, मी सगळ्यांना उद्देशून बोलत नाही, मी आधी पण तुम्हाला बोलले. पण जे नुसतं मी मोठा मी मोठा या नावाखाली काहीच करत नाहीत, सगळ्यांना पिळून काढतात, स्वतःचा फक्त स्वार्थ बघतात, मी कसं व्यवस्थित राहीन, मी कसं सेफ राहीन बघतात, यांना सत्ताधारी म्हणतात. जो जो घरासाठी झिजतो, आपल्या मुलांबाळांसाठी झिजतो, जी पत्नी आपल्या पतीचा विचार करून व्यवस्थित राहते, मुलांना चांगले संस्कार लावते, अशी व्यक्ती म्हणजे राजहंस. आणि जी कसंही वागतात, माझी मुलं माझा संसार जगाला दाखवत फिरतात, नुसतं मोठेपणा करत बसतात, स्वतःला पाहिजे तसं वागतात, ते कावळे. पण सत्ता त्यांच्याच हातात, बरोबर ना? मग ही कावळे, मग हा फरक आहे की राजहंस आणि कावळा. मग हे अगदी घरातल्या साध्या गोष्टीपासून ते अगदी देशाच्या सत्ताधाऱ्यांपर्यंत आज सगळीकडे हेच चालू आहे, बरोबर ना? तुला खेचायचं खाली, मी तिथं बसायचं सत्तेवर, तुला खेचायचं, तो खेचणार त्याला, तो खेचणार ह्याला, हे सर्वत्र चालू आहे. मग रामचंद्र सीतेला काय म्हणतात, कलियुगात हे सगळं असं घडणार, खऱ्याचं खोटं होणार आणि खोट्याचं खरं होणार. मग ज्यावेळी असे पवित्र आत्मे असतात, जे पॉझिटिव्ह असतात, त्यांना या गोष्टींचा काहीच अनुभव नसतो, बरोबर ना? कारण ते अज्ञानी असतात. काय ती म्हण आहे ना, जैसी दृष्टी तैसी सृष्टी. आपण चांगलं असलो की आपल्याला जग सगळं चांगलं वाटतं, सगळं सुंदर वाटतं. आपल्याला आपल्या मनात कुणाबद्दल द्वेष नसेल तर जगही तसंच आहे असं आपल्याला वाटत असतं, पण तसं नाही ना. हे कलियुग आहे, इथं निम्म्याला जास्त लोकं सगळी असं नकारात्मकच झालेली आहेत. कोणती ना कोणत्या डोक्यात त्यांच्या कलीनं कोणता ना कोणता निगेटिव्हिटी भरलेलीच आहे कलीने त्यांच्या डोक्यात, बरोबर ना? मग ह्या पॉझिटिव्ह लोकांना खूप त्रास होतो. म्हणूनच मी प्रत्येक वेळी हा असा विषय घेऊन व्हिडिओ करत असते, जेणेकरून जे असे पॉझिटिव्ह सोल्स आहेत त्यांना कोणताच मार्ग सापडत नाही की काय करावं. मग माझ्या व्हिडिओतून त्यांना थोडाफार जरी मार्गदर्शन लाभला तरी मी स्वतःला धन्य समजेन. चला तर मग आता हा विषय झाला. मग आता सीता रामाला विचारते, कलियुगात धर्म नसेल काय? त्यावेळी राम काय म्हणतात, धर्मसुद्धा असेल सीता आणि कर्मसुद्धा असेल, पण शर्म नाही. हे बघा, धर्म भी होगा कर्म भी होगा, धर्म भी होगा कर्म भी होगा, परंतु शर्म नहीं होगी. हंस चुबेगा दाना दुनका, कौवा मोती खाएगा. म्हणजे ह्याचा अर्थ काय, लोक धर्म करतील, कर्म म्हणजे कामं करतील, परंतु लाज नसेल. म्हणजे ह्याचा अर्थ काय, जे दोन नंबरचे पैसे मिळवतात किंवा वाईट मार्गाने पैसे मिळवतात, दुसऱ्याचं हिसकावून घेऊन पैसे मिळवतात, इतरांचा द्वेष करतात, मत्सर करतात, मीच पुढं पुढं आहे असं दाखवतात. ती लोकं काय करतात, धार्मिक कार्यातसुद्धा हिरिरीनं भाग घेतात, तिथं खर्च करतात आणि आम्ही खूप चांगले आहोत, खूप चांगले आहोत, आम्ही धार्मिक आहोत असं दाखवत फिरतात. पण आतून तर सगळे काळे कुट्टच असतात आणि ते इतरांपेक्षा जास्त स्वतःच्या आत्म्याला फसवत असतात, बरोबर ना? कारण वाईट मार्गाने मिळवलेली कोणतीच संपत्ती असू दे, सत्ता असू दे किंवा मोठेपणा असू दे, त्यातून कधीही मनशांती प्राप्त होत नाही, बरोबर ना? मग कशाला उगीच आपल्याला वाईट कर्म करायला हवे आहेत? एवढा मोठेपणा करून काय मिळणार आहे, बरोबर ना? पण ह्या अशा लोकांच्या डोक्यात त्या गोष्टी घुसतच नसतात, ते पूर्ण विचार करायच्या पलीकडे गेलेले असतात. मग चला तर पुढे. मग देवी सीता रामांना विचारते, मग आता हे कलियुगात असं आहे तर मग कसं होणार, चांगल्या लोकांचं कसं होणार? मग राम काय म्हणतात, अशी जी पॉझिटिव्ह सोल्स आहेत, जी परमेश्वराची मुले आहेत, त्यांनी परमेश्वराच्या सानिध्यात राहावं, देवाचं नामस्मरण करावं, जेवढं धर्मानं वागता येईल तेवढं वागावं. त्यांना किती जरी त्रास झाला, संकट आलं तरी परमेश्वर त्यातून त्यांना तरून नेणार, म्हणजे देव त्यांना तरून नेणार. पण जे पॉझिटिव्ह सोल्स आहेत त्यांना निगेटिव्ह लोकं खूप त्रास करणार आणि हे कलियुगाचं सत्य आहे. म्हणजे याचा शेवट कसा आहे बघा, प्रभू रामचंद्र सीताला म्हणतात, हा संसार म्हणजे एक काजळाची डब्बी आहे आणि काजळाच्या डब्बीत कसं बघा, चांगली लोक, हे संसार म्हणजे चांगली आणि वाईट दोन्ही प्रकारचे ह्या पृथ्वीतलावर लोक आहेत. मग वाईट लोक म्हणजे निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह म्हणजे ज्यांचं मन काळं आहे, कर्म काळं आहे अशी. मग जी पॉझिटिव्ह सोर्स आहेत त्यांना ते, आता हे संसार म्हणजे काजळाची डबी, मग त्यात एकत्र सगळे असल्यानंतर ते काजळ आपल्याला लागणारच ना, जे पॉझिटिव्ह आहेत अशा लोकांना शिंतोडे तर उडले जाणारच ना. म्हणजे तुम्ही कितीही जर पॉझिटिव्ह असलाल तरीसुद्धा निगेटिव्हिटी तुम्हाला त्रास करणार. पण तुम्ही तुमच्या आत्म्याशी प्रामाणिक असाल, आपल्या देवाशी प्रामाणिक असाल तर तुम्ही प्रत्येक संकटातून तरून जाणार, असा या कथेचा सार आहे, याचा अर्थ आहे. म्हणूनच मी हा विषय घेतला. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की ह्या कलियुगात जेवढं खोटं तेवढं मोठं, बरोबर ना? मग आता हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा पर्सनल नंबर दिलेला आहे. कुणाला जर स्वतःच्या आयुष्याबद्दल काहीतरी प्रश्न असतील, प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल तर माझ्याशी कॉल करू शकता. मला त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज पाठवा, मी तुम्हाला उत्तर पाठवेन. कारण सगळीकडे पॉझिटिव्हिटी पसरवणे हा माझा एकमेव उद्देश आहे, म्हणून हा मी व्हिडिओ चालू केलेला आहे. Bye bye.